राळेगण सिद्धी हे सामाजिक कार्यकर्ते सर्व महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्यांच्याकडे आदराने देशातले सर्वच लोक आदरानं बघतात अशा पद्धतीचे आदरणीय अण्णा हजारेंचं गाव आहे. या गावामध्ये PHCचं काम गतिमान व्हावं अशा पद्धतीच्या सूचना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे ज्या दिवशी अण्णा हजारेंना भेटायला आले होते, आदरणीय अण्णांना भेटायला आल्यानंतर त्याच दिवशी त्यांनी मला सूचना दिल्या होत्या की ही PHC कार्यान्वित झाली पाहिजे. त्यासाठीच आज एका बाजूला अण्णांची भेट आणि आशीर्वाद आणि ही PHC तात्काळ कार्यान्वित करण्यासाठी काय करावं लागेल यासाठी बघण्यासाठी आज ही व्हिजिट दिली. आज बऱ्यापैकी या PHCला कार्यान्वित करण्यासाठी जे काय स्टाफ पाहिजे त्या स्टाफच्या मान्यतेची फाईल तात्काळ मान्यता देण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि पालकमंत्री असतील, इथले आणखीन सर्व प्रमुख नेते मंडळी असतील त्यांच्या उपस्थितीमध्ये या सर्वाचा शुभारंभ आपण करतो. या इमारतीचं काम आदरणीय अण्णा हजारेंच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने झालं आणि विशेषतः त्यांच्या सूचना असल्यामुळं ते अतिशय दर्जेदारही झालं. परंतु जेवढं काम वेळेत झालं त्याच पद्धतीची महाराष्ट्रातल्या एकूण पदमान्यता 5000 पदांची जी आहे त्याला फायनान्स विभागाची मान्यता लागते, त्याची फाईल अंतिम टप्प्यातल्या मान्यतेत आहे. ती फाईल अंतिम टप्प्यातल्या मान्यतेतली आता होईल आणि तात्काळ स्टाफ आम्ही देतो.